बार्शीतील पूरग्रस्तांना दिलासा देत रेड क्रॉसच्या वतीने बाराशे कुटुंबियांना पालकमंत्र्यांच्या हस्ते साहित्य किटचे वाटप करण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बार्शी तालुक्यातील अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या बार्शी शाखेने सामाजिक बांधिलकी जपत बाराशे पूरग्रस्त कुटुंबांना भांडी, चादर, साड्या आदी साहित्याचे किट्स वाटप करून दिलासा दिला. यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित कार्यक्रमात ग्रामविकास तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते या मदतीचे वाटप करण्यात आले. या मदतीचे एकूण मूल्य सव्वा कोटी रुपये इतके असून ही मदत केवळ साहित्यापुरती मर्यादित नसून नव्या आशेचा किरण असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गोरे यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या तब्बल बाराशे कुटुंबांना इतक्या मोठ्या प्रमाणात मदत करून इंडियन रेड क्रॉस सोसायटीने खूप कठीण काळात माणुसकी जोपासली आहे. ही मदत प्रभावित कुटुंबांना नव्या आशेचा किरण देणारी आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार राजेंद्र राऊत, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार एफ आर शेख, पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, मुख्य अधिकारी बाळासाहेब चव्हाण, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष Ajit Kunkulol, doctor B Y Yadav, doctor Karad, Ramesh Patil, Mahavir Kadam आदी मान्यवर उपस्थित होते.